होतं की आजचं हे निवेदन आपलं शेवटचं निवेदन असेल. या गावातले जे जे प्रश्न आपण मांडले ते ते प्रश्न पुढे घेऊन या गावाचा विकास करण्याचा संकल्प आपण सगळे मिळून करूया. पण हे सगळं करत असताना साहेब या ठिकाणी सगळ्यात सावित्रीबाईंची भूमी ही सगळ्यांसाठी प्रेरणा स्थान आहे. सावित्रीबाईंचा विचार आमच्यासाठी एक ऊर्जा म्हणून काम करतो आणि या सावित्रीबाईंचं त्यांच्या नावाला शोभेल असं, त्यांच्या सन्मानाला शोभेल असं एक भव्य दिव्य असं स्मारक उभं राहावं असे अनेक दिवसापासून सावित्रीबाईंच्या अनुयायांची मागणी होती. पाठीमागच्या वर्षी आदरणीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री म्हणून इथं आले होते. त्यावेळी साहेब ती मागणी प्रकर्षानं मी सगळे प्रोटोकॉल तोडून केली आणि मी त्यांना सांगितलं की साहेब काही झालं तर या ठिकाणी सावित्रीबाईंचं त्यांच्या नावाला शोभेल असं ते स्मारक उभं राहिलं पाहिजे आणि त्यासाठी शासनानं या ठिकाणी फक्त आपण हा कार्यक्रम घ्यायला साहेब जागा नव्हती. खूप कष्ट घेऊन आम्ही ही जागा तयार, आजही जागा तयार केली. 2 दिवसापासून आम्ही इथं मेहनत केली, आमच्या जिल्हा परिषदेनं मेहनत घेतली. कार्यक्रम घ्यायला पण इथं जागा नाही. स्मारकाला फक्त आपण खूप छोटीशी जागा त्या ठिकाणी आहे. एक भव्य अशी 10 एकर जागा साहेब शासनानं खरेदी करावी आणि त्या ठिकाणी सावित्रीबाईंचं भव्य असं स्मारक उभं करावं. त्या स्मारकाचं संकल्पना आम्ही आपल्यासमोर मांडलेली आहे. शेवटी साहेब योग यायला लागतो आणि मनापासून काही गोष्टी घडण्यासाठी किंवा काही गोष्टी साहेब तुमच्याच हातून घडायच्या होत्या, सावित्रीबाईंच्या अनुयायाच्या हातून घडायच्या होत्या, म्हणून आज अखेर या गोष्टी राहिलेल्या होत्या. माझी आपल्याला विनंती आहे, आपण या ठिकाणी आज बोलत असताना या स्मारकासाठी 125 कोटी रुपये लागतात. 10 एकर जमीन खरेदी करून हा स्मारक उभं करण्याचा संकल्प आम्ही केलेला आहे. तो आपल्या माध्यमातून पूर्ण व्हावा आणि मला खात्री आहे आपण तो पूर्ण कराल आणि म्हणूनच आम्ही आपल्याकडे मागणी करतोय 125 कोटी रुपयाचा आराखडा आपण मंजूर करावा आणि तो भव्य असा स्मारक या ठिकाणी उभं राहील साहेब, आणि ते स्मारक येणाऱ्या 2 वर्षाच्या आत उभं राहावं आणि आपण पायाभरणीला आणि त्याच्या उद्घाटनालाही आपण यावं अशा पद्धतीचा संकल्प करून आपण या ठिकाणी घोषणा करावी अशी विनंती या निमित्ताने मी आपल्याला करतो. साहेब, या विभागाचा मंत्री म्हणून त्या स्मारकामध्ये आमच्या उमेदचं प्रशिक्षण सेंटर, कौशल्य विकासचं प्रशिक्षण सेंटर, लखपती दिदीच्या योजनेचं प्रशिक्षण सेंटर, ज्या ज्या प्रशिक्षण सेंटर साहेब या विभागाचे आहेत त्या विभागाची सगळी प्रशिक्षण सेंटर त्या स्मारकामध्ये आम्ही तशी व्यवस्था करण्याचा संकल्प आम्ही केलेला आहे आणि ते त्या ठिकाणी त्याची संकल्पाची आपल्या स्मारकाची देखभाल करण्यासाठी त्याचा उपयोग होईल असं आम्ही प्रशिक्षण सेंटर त्या ठिकाणी उभं करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण आमच्या पाठीशी उभं राहावं एवढंच या ठिकाणी मी आपल्याला सांगेन. आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहात, आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे, आता देणार आपल्यासोबत आहे, आता काळजी करायचं काम नाही. आतापर्यंत आपण कुणी सांगितलं मगाशी अनेक आले अनेक गेले, पण मी खात्रीनं सांगतो आता आलेला मुख्यमंत्री हा देणार आहे. संकल्प आपण सगळे मिळून करूया. या सावित्रीचा विचार त्यांच्या स्मारकाच्या तून आपण या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये नेऊया. एवढंच या ठिकाणी साहेब आपल्याला या ठिकाणी मी बोलतो. आपल्या सगळ्या नायगावकरांना मी आश्वस्त करतो. पुढच्या वेळी येताना मी सविस्तर बोलेन, पण साहेब आज खूप वेळ झाला आहे. मी जेव्हा स्मारक उभं राहील, जेव्हा या गावाचा विकास आम्ही करू, तेव्हा खऱ्या अर्थानं आम्हाला बोलण्याचा अधिकार प्राप्त होईल. त्यामुळं इथंच थांबतो. आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो.